माझ्या कानामध्ये तिथे आंदोलन होत आहे तसं तुम्ही काय करताय मला म्हटलं ताई मी आणि व्हिडिओ तीन दिवस आले ना या गोष्टीला ते म्हणाले होते की मी आणि व्हिडिओ आम्ही दोघे तिथे जातोय आणि आज हा प्रश्न नक्की मार्गी लागेल अशा पद्धतीची पाऊल उतरतो पहा मला म्हटलं तुम्ही जात आहे आणि प्रश्न सोडवून परत आलं पाहिजे कारण आज माझ्या ताईने दोन्ही ताईंनी सांगितलं की तीन तीन पिढ्या उलटून गेल्या येणारी उद्याची पिढी मी आता येताना बघितलं ते बाळ तिथे त्या मला वाटतं बराकीच्या इथे बाळ आता पडलं पाच वर्षाचं बाळ ते चालता चालता पडलं कारण चालू शकत नाही पाणी असताना तो बोलू शकत नाही पाणी नसताना सुद्धा त्या खड्ड्यांमध्ये चालता येत नाही अशी परिस्थिती आहे की मी माझ्या डोळ्याने पाहिली आणि पाणी जे आहे तिने आठ दिवस माझ्या पाठी लागले परंतु मी विचार करतो प्रशासन आहे पदाधिकारी आहेत सगळे प्रयत्न करतायत नक्की यशस्वी होतील आंदोलन देखील तुम्हाला करावं लागलं आंदोलनाला प्रतिसाद देत असताना या ठिकाणी जेव्हा एखादा व्यक्ती आपला शब्द देतो तो शब्द त्याने पुरा केला पाहिजे ही बांधवीची असते प्रक्रिया कारण आपण लोकप्रतिनिधी आहोत लोकांनी आपल्याला निवडून दिलाय आहे लोकांनी आपला विश्वास टाकला मग त्या जनतेला त्या मतदारांना आपण न्याय दिलाच पाहिजे असं मांडणारी मी कार्यकर्ते आहे या ठिकाणी जर तीन पिढ्यांपासून तो रस्ता आहे मला तर तो रस्ता येताना असा दिसला की एका बाजूला बडाक्या आहेत आणि एका बाजूला विहीर पण आहे तिथली परिस्थिती पाहिली तर आणि वाद होत असताना जो कोणी वाद वाद घालणारा असेल माझं तर त्याला देखील सांगण्यात की बाबा रे कोणी काय घेऊन आलो नाही त्या लेखे आया का त्या लेखे जा जायला त्या साथ आया का त्या साथ जायला कशासाठी हा असा आहे जर एवढ्या जनतेला तू बेटीला धरणार असतील तर तुम्ही कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी मला सांगण्यात आलं की तुम्ही चार दिवस ग्रामसेवक त्या ठिकाणी जाऊन बसतो आहे आणि गौरी गडांनी आज सांगितलं की पाच लक्ष भरा हे सांगण्याचा अधिकार त्यांचा काय आहे आणि कुठल्या आधारे माझ्या या जनतेला सांगताय की तुम्ही हे पैसे आणि भरा ज्यांनी शब्द दिले ज्यांनी त्या ठिकाणी अडवणूक केली आहे त्यांनी तर भरत ते ज्यांना वाटतय ना आपली जागा गेली आपली जमीन जाते आमच्या जागेतच होतोय रस्ता त्यांनी ही प्रक्रिया केली पाहिजे अंकुशे त्यांना वाटत ना आमचं म्हणणं ती रस्ता रस्त्याच्याच जागी आहे जाग जाग त्याच्यावर कुणाचाही अधिकार नाही तो रस्ता आज नाही कालांतराने तीन पिढ्या जो रस्त्याचा वापर होतोय होतोय ना, ना। बरोबर आहे की नाही एखादी वस्तू एखाद्याचा घर तुम्ही अकरा महिने घरात राहिलात आई जर दुसऱ्यांना कारण झाला नाही तर घरमालकाला सुद्धा त्याला काढलं कठीण जात आहे ना कसेल त्याला जमिनी मिळतात पूर्वीच्या काळात बघितलं ना तुम्ही मूळ मालक असायला जमीन देतो आणि कालांतराने तो त्या जमिनीचं मालक होतो तस या ठिकाणी हा रस्ता आहे हा सर्वसामान्य जनतेला चालण्यासाठी असणारा रस्ता आहे आणि याच्यावर जर कुणाला वाटत असेल की हा रस्ता माझ्या हद्दीत येतो आहे तर त्याने त्याची मोदी करावी आणि ते सिद्ध करा लक्षात त्याने रस्ता आणू नये रस्त्याचं काम घेऊन द्यावं आणि जर त्याचा रस्ता निघत असेल निघाला तर शासन त्याची शासनाने लोकप्रतिनिधीने त्याचे पैसे भरून द्यावे किंवा त्याचा रस्ता कर त्याची जमीन जात असेल त्याचा विचार करा तो कसा करायचा काय करायचा तो नंतरचा प्रश्न आहे पण आज ते निधी पडलाय आज ते काम सुरू व्हायचं आहे आज उद्याच्या काळामध्ये पाऊस येणार आहे त्या पावसाळ्यात मुलांचे हात काय होणार आहे या ठिकाणी लहान मुलं सोडा शाळकरी मुलं सोडा या ठिकाणी आमच्या महिला ज्या काही घरात बसून रोज त्यांना बाहेर पडावं लागतंय ज्या ठिकाणी आमच्या तरुण सुद्धा कॉलेजला जाणाऱ्या दा गाड्या येत नाहीत रस्ता चांगला नसेल तर एस टी सुद्धा प्रवास करत नाही एस टी तिथे थांबते आणि जवळ जवळ डाही इथपर्यंत तीन साडेतीन किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि याच्यामध्ये मध्येच तो रस्ता आढळला पुढेही झाला आणि मागे झाला तुम्हाला आठवत असेल गणेश पिंडीमध्ये असा प्रकार होता वाणीसाहेब बरोबर ना शेतकऱ्याने खूप वर्ष आढळलं होतं पण शेवटी तो रस्ता करावा लागला <laughs> यावा लागला आणि आज त्या ठिकाणी आपण पाहतो की मोठा रस्ता आला त्यामुळे <laughs> माझं असं सांगणं आहे कारण मी बोलायला घेतलंय पण तर तू बोलणं संपलं की प्रशासनाशी आता बोल संवाद साधणार प्रशासन म्हणजे कोण तर तहसीलदारांना विचारणार आहे की नेमकं तुम्ही त्याविषयी मला शब्द दिला होता की ताई आज गेल्यानंतर मी व्हिडिओ आम्ही तो प्रश्न सोडवूनच मागे मागे फिरणार आहोत तर हा गोष्ट म्हणजे गवळी मॅडम यांनी कुठल्या आधारे ग्राहकसेवकांना सांगितलं की तुम्ही पैसे भरा यांना जर तुम्हाला सांगायचं असेल तर जे लोक रस्ता आढळत आहेत त्यांना त्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा रे मला तर तो ओढाच दिसतोय ओढ्याच त्या ठिकाणी गाडून रस्ता झालेला आहे आणि म्हणून या ठिकाण जो रस्ता आम जनतेसाठी आहे सर्वसामान्यांसाठी आहे तो झालाच पाहिजे असं मी तुमच्या सगळ्यांच्या मताशी एक मता माझी स्वतः नाहीतर मग आम्हाला आमच्या पद्धतीने पद्धतीचे लागेल आशा आशाताई जेव्हा उतरे त्या वेळेला रस्ता पुढा झाल्याच्या हटणार नाही कारण तुम्ही पाहिलं असेल गेल्या असेल गेल्याच्या एक रस्ता असा होता की चाळीस नव्हता आणि तिथल्या लोकांना चालणं कठीण होत बंगले उभे राहिले होते पण चालणाऱ्यांना पाय चालता येत नव्हतं गाळात गुडघ्या इतका गाळ असायचा मी जेव्हा मला महिलांनी बोलवलं तर त्या ट्रॅक्टर मध्ये गाड्या भरून दोन ट्रॅक्टर भरून त्या महिला मला भेटायला बाहेर आल्या असा रस्ता तो जवळ जवळ एक ते सव्वा किलोमीटर होता पण त्या रस्त्यावर असणारे बंगलेवाले त्यांचा काही संबंध नाही त्यांचे दरवाजे पण नव्हते भिंती होत्या तरी ते होऊ देत नव्हते मी त्याच ठिकाणी खुर्ची टाकून बसले आणि सांगितलं काम चालू आहे म्हटलं कोण जर इथे आडवा आलं तर निश्चितपणाने आम्ही त्याची गैर करणार नाही कारण माझी जी लहान लहान लिहिलं माझ्या या माता ज्या परिस्थितीमध्ये इथे जीव मुशीत घेऊन रोज वावरताय एकीकडे बिप्त आहे दुसरीकडे चालायला असतानाही अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जगायचं कसं कोणाकडे न्याय मागायचा त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अधिकाऱ्यांशी आता संवाद साधावा लागेल आणि त्या दिवशी फक्त ट्रेलर होता आपल्याला संभव पिक्चर दाखवावं लागेल त्या ठिकाणी सगळ्यांना उतरावं लागेल भाऊ म्हटलं असू बरोबर ना की आपण रस्ता अडवायचा विचार केला व करावं लागेल जर यांना भाषा आपली कळत नसेल आणि यांना आपलं ऐकायचं नसेल तर शेवटी ते सुद्धा आपल्याला ला करावं लागेल एक दिवस सगळ्यांनी एक दिवस मी तुम्हाला पूर्ण दिवस बसा असं म्हणणार नाही दोन तासात सगळे पळत येतील ज्यावेळी मिथ्य असेल यावंच लागेल कारण हे काय कोणी स्वतःसाठी मागत नाहीये तर सगळ्या जनतेसाठी आपण मागतो इथे असणाऱ्या आपल्या गावातील लोकांसाठी मागतात त्यामुळे हा रस्ता ज्याला वाटतंय की माझा माझ्या जागेत अतिक्रमण होत आहे माझी जागा जाते त्याने त्याची मोजणी खुशाल करावी पण आमचं काम अडवू नये आणि काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण तिथून हलायचं नाही असा निर्धार आहे या ठिकाणी घ्यावा लागेल आणि प्रशासनाला हे वाकावंच लागेल ऐकावंच लागेल कारण आपण नवीन काही करत नाही नवीन रस्ता मागत नाहीये हा जुनाच रस्ता आहे जुन्या रस्त्याचे डागजुजगी आहे आणि त्याच्यासाठी अडवणूक कोटी आहे तर शासनाने तर आता राज्य शासनाने तुम्ही पाहिलं असेल की बावनकुळे साहेबांनी सांगितलं या राजाच्या महसूल मंत्र्यांनी की शेतकऱ्याला रस्ता मिळालाच पाहिजे शेतात येण्याला सुद्धा म्हणून पाणंद रस्ते उभे राहिले पाहिजे आणि त्यासाठी आता सगळी धावपळ सुरू आहे आणि जर त्याला कोणी अडव येईल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा असं त्रिय ऑर्डर की त्याच्यावर गुन्हा का दाखल करून म्हणून एका व्यक्तीने शंभर लोकांना त्यामुळे आपण सगळ्यांनी मला उद्याचा उद्या चुकीचा आहे त्यामुळे आज आणि उद्या आपण नियोजन करूया आपण विचारणा करूया कारण आज पुण्यामध्ये अमित शहा जे आहेत कार्यक्रम शासकीय आहेत त्यामुळे आता आम्ही संध्याकाळी तुमच्याकडे आलोय तुमच्याकडची माहिती घेतली तुमची मला जे पत्र दिलं जी माहिती दिली त्याच्या आधारे उद्या मी दहा वाजता साधारण उद्या लग्नाची मोठी आहे पण तरी सुद्धा एक तास मी त्याच्यासाठी बसणार आहे आणि बसून तहसीलदार प्राण या ठिकाणी असणारे व्हिडिओ कोण काय सांगतोय आणि ती मोठी अधिकारी डोळी मॅडम त्यांचं काय म्हणतो ते पण आपण ऐकून घेऊया परंतु जे आम्हाला सांगतायत ना हे त्यांनी समोरच्यांना सांगावं अशा पद्धतीने आपण जाऊया सगळ्या रस्त्या नक्की पाहिजे का नक्की पाहिजे आणि मग जर उतराव लागलं तर नक्की रस्त्यावर उतरून एकाने सुद्धा माग केलं की नाही अशा ताई तू महागे पडव हल तुम्हाला जेवाद पण यासाठी आपला जरा आपल्याला करावा लागतोय शब्द देणाऱ्यांनी दहा वेळा विचार करावा की आपण लोकप्रतिनिधी आहोत आपण जर शब्द देतोय तर त्याची जाण आणि भान ठेवूनच द्यावा मी जरी आता उभी आहे तर मी एक महिला आहे तुमच्यासाठी सर्वसामान्य पण जर मी तुमच्याशी बोलते दहा वेळा विचार करून मी बोलली पाहिजे की ताई आपल्याला काय करायचं कसं करायचंय मी जर आता काही सांगणार आहे किंवा मी जे आकडे चर्चा करणार आहे त्याच्याशी माझी बाधिलकी असली पाहिजे आणि बाधिलकी नसेल तर मी ते यायलाच नको अलग लक्षात त्यामुळे ज्याने कोणी त्या दिवशी रामाच्या मंदिरामध्ये रामाच्या मंदिरात जो शब्द देतो जो माणूस पाळत नसेल तर अंकुजी हे काय बरोबर आहे ही काय चांगल्या काळाची लक्षणं नाही ही फसवेगिरी आहे आणि ही फसवेगिरी आता लोक पकडून घेणार नाही त्यामुळे आपण आता तहसीलदार आणि गौरी मॅडम व्हिडिओ या तिघांशी चर्चा करूया आणि आपलं पुढचं नियोजन आपण तयार करूया या ठिकाणी आपण मला बोलवलं या ठिकाणी म्हणत असताना आपण सन्मान केला परंतु मला आनंद देवा होईल ज्यावेळी त्या रस्त्यावरून तो रस्ता करून आपण चांगल्या पद्धतीने ते येऊ तो आनंदाचा क्षण लवकरच येणाऱ्या आठ दिवसात आपल्याला ता मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भावना मी या ठिकाणी व्यक्त करते आणि ते आठ दिवसात झालंच पाहिजे अन्यथा ते होणार नाही हेही मला माहिती कळलं एखादी गोष्ट जर घेतली ना ती लगेच त्याची जी जन्मा असते त्याचा जो ग्रॅव्हिटी असते त्याची जी आपण काय त्याला म्हणतो की बाबा हे झालंच पाहिजे हे केलंच पाहिजे नाही झालं तर एकदा झालंच पाहिजे की संपत ते परत होत बसतात त्यामुळे आता उचललंच आहे पाहून करायचंच ठरवलंय निर्णय पक्का झालाय मा आता मागे नाही आपल्याला रस्ता हा करायचा आहे रस्ता आपल्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा अलग लक्षात त्यामुळे या ठिकाणी ज्या भावना वाणिजींनी किंवा अंकुजींनी तुम्ही सगळ्या तरुणांनी जे काही माझ्या मैगामधी जो त्रास सर्व केला आहे त्याच्यावर सोल्युशन त्याच्यावर मार्ग काढणं आणि तो मार्ग काढण्यासाठी या ठिकाणी संतोषताना नाना असतील आनंद ना, असतील आम्ही सगळे तुम्ही मोजोळ्यावर आलो आहोत वार, आणि आव्हान नुसते गप्पा मारायला आलो नाही आहे नुसत्या फोटोच्या गप्पा मारायना आम्हाला जमत नाही तसा वेळ आमच्याकडे नाही परंतु कामासाठी आणि काम करून घेण्यासाठी निश्चित आमच्याकडे वेळ आहे आणि तो आम्ही तुम्हाला करून दाखवणार पण तुमच्या सोबत तुमच्या साथीने तुम्ही पुढे पाहून टाकलं तर अन्यथा आज बोलायचं नसाल आज त्या दिवशी होती आज किती आहे त्याच मला घेणं देणं नाही पण ज्या वेळेला नियोजन ठरेल ज्या वेळेला काही करायचं ठरेल त्यावेळेला संपूर्ण घरातल्या बच्च्या आणि मोठ्या सकट ज्येष्ठ सकट सगळ्यांनी रस्त्यावर तिथे आलं पाहिजे आणि आपलं काम करून घेतलं पाहिजे जमेल का ወላታ <experiences>